हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? दोन हजार चोवीससाठी एम बी बी एस गव्हर्नमेंटचा सेफ कट ऑफ काय आहे, ॲज वेल ॲज स्पेशल रिझर्वेशनचा सेफ कट ऑफ काय आहे, आपण ते डिस्कस करणार आहोत. D one, D two, D three defence म्हणजे स्पेशल रिझर्वेशनमध्ये. आणि दोन हजार बावीसचा देखील कट ऑफ पाहणार आहोत, दोन हजार चो तेवीसचा देखील कट ऑफ पाहणार आहोत आणि दोन हजार चोवीसचा सेफ स्कोर तुमच्यासाठी काय आहे आपण ते डिस्कस करणार आहोत गव्हर्नमेंटसाठी. ओके, आणि साधारणतः नवीन गव्हर्नमेंटचे कॉलेज येणार आहेत एक सा चौदा चौदा ते पंधरापर्यंत नवीन कॉलेज येणार आहेत, पण त्यातले चार पाचच अप्रूव्ह होतील दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगसाठी. असं समजू नका की गव्हर्नमेंटचं नवीन कॉलेज येणार आहे त्यामुळे कट ऑफ खाली राहील. कट ऑफ हा यावर्षी दोन हजार चोवीससाठी कट ऑफ एक साधारणतः पंधरा ते बावीस मार्कांनी वाढणार आहे. किती? पंधरा ते बावीस मार्कांनी कट ऑफ वाढणार आहे गव्हर्नमेंटसाठी. प्रायव्हेटचा मी तुमच्यासोबत नंतर डिस्कस करेल. गव्हर्नमेंटसाठी पंधरा ते बावीस मार्कांनी कट ऑफ शंभर टक्के वाढणार आहे. तो कसा मी तुम्हाला डिस्कस करेल. कट ऑफच्या पी डी एफसाठी तुम्ही मेसेज नंबरला हाय करा, तुम्हाला कट ऑफ पी डी F भेटून जाईल. ओव्हरऑल दोन हजार बावीसचा कट ऑफ, दोन हजार तेवीसचा कट ऑफ आणि दोन हजार चोवीससाठी सेफ स्कोर काय आहे आपण ते डिस्कस करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? M B B S government cut off दोन हजार बावीसचा आपण डिस्कस करणार आहोत, दोन हजार तेवीसचा काय होता डिस्कस करणार आहोत आणि दोन हजार चोवीस साठी सेफ स्कोर काय राहील हे डिस्कस करणार आहोत. अगोदरच क्लिअर करतो, गव्हर्नमेंटसाठी एकतीस कॉलेज आहेत, एमबीबीएस गव्हर्नमेंटचे एकतीस कॉलेज आहेत. आता यावर्षी एक साधारणतः तीन कॉलेज ऍड होतील. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा इयर, त्यानंतर राऊंड आहे, त्यानंतर आपल्या कॅटेगरीज आहेत, वन बाय वन आपण डिस्कस करू. ओके, आता फर्स्ट ऑफ ऑल आपण दोन हजार बावीसचा कट ऑफ पाहू. दोन हजार बावीसचा कट ऑफ तो पण पहिल्या राऊंडसाठी, पहिल्या राऊंडसाठी दोन हजार बावीसचा कट ऑफ ओपनचा, हा मुलांचा कट ऑफ आहे आणि खाली मुलींचा. अगोदर आपण मुलांचा कट ऑफ डिस्कस करू. ओके, पाचशे चौसष्ट ओपनचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ आहे. एस सी कॅटेगरीसाठी सहा चारशे एकोणसत्तर, एस टी कॅटेगरीसाठी तीनशे एकवीस, विजे कॅटेगरीसाठी पाचशे सतरा, एन टी वन कॅटेगरीसाठी चारशे नव्वद, एन टी टू कॅटेगरीसाठी पाचशे चोपन्न, एन टी थ्री कॅटेगरीसाठी पाचशे पंचावन्न, ओबीसी ऑब्लिक एसबीसी साठी पाचशे साठ आणि ईडब्ल्यू एस साठी पाचशे बासष्ट. हा दोन हजार बावीसच्या फर्स्ट राऊंडचा कट ऑफ आहे. ओके, त्यानंतर तुम्ही डिफरन्स स्वतः पहा. दोन हजार तेवीसचा कट ऑफ पहा फर्स्ट राऊंडसाठी पाचशे अठ्ठावन्न ओपनचा, पाचशे चौसष्ट होता दोन हजार बावीसचा, पाचशे अठ्ठावन्न, त्यानंतर चारशे एक्क्याण्णव एस टी कॅटेगरीसाठी तीनशे पासष्ट, व्हीजे कॅटेगरीसाठी पाचशे तीस, एन टी वन कॅटेगरीसाठी पाचशे सात, एन टी टू कॅटेगरीसाठी पाचशे पासष्ट, एन टी थ्री कॅटेगरीसाठी पाचशे ऐंशी, एन टी सॉरी ओबीसी आणि एसबीसी साठी पाचशे एक्क्याऐंशी, ईडब्ल्यू एस साठी पाचशे पंच्याऐंशी. फर्स्ट राऊंडलाच तुम्ही पहा किती डिफरन्स आलेला आहे. ओके, त्यानंतर त्यानंतर आपण सेकंड राऊंडचा कट ऑफ पाहू. दोन हजार बावीसचा अगोदर ओपनसाठी पाचशे साठ, एस सी कॅटेगरीसाठी चारशे साठ, एस टीसाठी तीनशे तेरा, व्हीजे साठी पाचशे बारा, एन टी वन साठी पाचशे नऊ, एन टी टू साठी पाचशे त्रेपन्न, एन टी थ्री साठी पाचशे पंचावन्न, ओबीसी ऑब्लिक एसबीसी साठी पाचशे सत्तावन्न आणि ईडब्ल्यू साठी पाचशे अठ्ठावन्न. हा दोन हजार बावीसचा सेकंड राऊंडचा कट ऑफ आहे. आता आपण दोन हजार तेवीसचा सेकंड राऊंडचा कट ऑफ पाहू. दोन हजार तेवीसचा सेकंड राऊंडचा कट ऑफ ओपन साठी पाचशे पंच्याऐंशी, एस सी कॅटेगरीसाठी चारशे आठशे ऐंशी, एस टी कॅटेगरीसाठी तीनशे बासष्ट, व्हीजे कॅटेगरीसाठी पाचशे एकतीस, एन टी वन कॅटेगरीसाठी पाचशे अठरा, एन टी टू कॅटेगरीसाठी पाचशे पासष्ट, एन टी थ्री कॅटेगरीसाठी पाचशे ऐंशी, S B C oblique O B C साठी पाचशे शहाऐंशी आणि ईडब्ल्यू एस साठी पाचशे त्र्याऐंशी. हा ओपन सॉरी हा दोन हजार तेवीसचा कट ऑफ होता सेकंड राऊंडचा. ओके, त्यानंतर दोन हजार बावीसचा मॉपअप राऊंडचा कट ऑफ, मॉपअप राऊंडचा दोन हजार बावीसचा मॉपअप राऊंडचा कट ऑफ बॉईजसाठी मुलांचा पाचशे साठ ओपनचा कट ऑफ आहे, चारशे एकसष्ट S C category, S T कॅटेगरीचा दोनशे त्र्याण्णव, V J N T one N T two N T three most of जास्त रिझर्वेशन नसतं काहीच, V J N T one N T two N T three साठी जास्त रिझर्वेशन नसतं, अगोदरच क्लिअर करतो. ओके, त्यामुळे या ठिकाणी कोणतीही सीट नाहीये मॉपअप राऊंडसाठी. ओके, ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे छप्पन आणि ईडब्ल्यू एस पाचशे सत्तावन्न. हा होता दोन हजार बावीसचा थर्ड म्हणजे मॉपअप राऊंडचा कट ऑफ. ओके, आता आपण दोन हजार तेवीसचा थर्ड राऊंडचा कट ऑफ पाहू. स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा कट ऑफ मी काढलेला नाहीये, तुम्हाला मी पीडीएफ मध्ये शेअर करेल, पण हा हा सेफ स्कोर आहे, तुम्ही समजून घ्या. ओके, थर्ड राऊंडचा कट ऑफ ओपनसाठी पाचशे चौऱ्याऐंशी, दोन हजार तेवीसच्या थर्ड राऊंडचा कट ऑफ ओपनसाठी पाचशे चौऱ्याऐंशी, एस सी कॅटेगरीसाठी चारशे एक्क्याऐंशी, एस टी कॅटेगरीसाठी तीनशे बावन्न, व्हीजे कॅटेगरीसाठी पाचशे अठ्ठावीस, एन टी वन कॅटेगरीसाठी चारशे नव्याण्णव, एन टी टू कॅटेगरीसाठी पाचशे त्रेसष्ट, एन टी थ्री कॅटेगरीसाठी पाचशे ऐंशी, ओबीसी ऑब्लिक एसबीसी साठी पाचशे ऐंशी आणि ईडब्ल्यू साठी पाचशे त्र्याऐंशी. हा होता दोन हजार तेवीसचा cut off mop mop sorry third राऊंडचा cut off. आणखी एक स्ट्रे वॅकन्सी राऊंड झालेला होता, पण त्याचा मी कट ऑफ शेअरच करेन. फक्त त्याच्यामध्ये एक साधारणतः एक ते दोनच कॅटेगरीमध्ये सीट भेटलेली आहे, अदरवाईज सेम ॲज it इजच आहे. ओके, आता मुलांसाठी दोन हजार चोवीसचा सेफ स्कोर काय आहे गव्हर्नमेंट एमबीबीएस साठी? ओके, गव्हर्नमेंट एमबीबीएस साठी दोन हजार चोवीस साठी सेफ स्कोर काय आहे? ज्या विद्यार्थ्यांना हा स्कोर असेल ते सेफ असतील, त्याच्यावरी असतील ते सेफ असतील, त्याच्या खाली असतील त्यांना काटावरती थांबावंच लागेल, म्हणजे शेवटच्या राऊंडपर्यंत त्यांना वेट करावं लागेल. मी तुम्हाला आता काय सेफ स्कोर सांगत आहे माहिती आहे का? कारण की जर तुम्हाला वाटत नसेल गव्हर्नमेंटच्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटचंच कॉलेज पाहिजे, त्यांना सेफ सेफ स्कोर इम्पॉर्टंट आहे, कारण की त्यांनी पुढच्या वेळेस रिपीटची तयारी करू शकतात. त्या हिशोबाने मी अगोदरच क्लिअर करतो.
रिझन काय आहे कट ऑफ वाढण्याचं रिझन आताच सांगतो तुम्हाला. कट ऑफ का वाढणार आहे? एक तर विद्यार्थी दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगला जास्त आहे, दोन हजार कट पेपर देखील सोपा होता, त्यामुळे शंभर टक्के कट ऑफ हा वाढणार आहे. आणि आपला कट ऑफ एक साधारणतः मी सांगितलेला कट ऑफ एक ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के ॲक्युरेट आहे दरवेळेस एम बी बी एसचा. ओके, सो त्यामुळे तुम्ही तुमचं डिसिजन घ्या काय करायचं तुम्हाला, गव्हर्नमेंट करायचं की प्रायव्हेट करायचं. ओके, ओपनसाठी पाचशे नव्वद हा सेफ सेफ स्कोर राहील, पाचशे नव्वद. एस सी कॅटेगरीसाठी चारशे नव्वद हा सेफ स्कोर राहील. त्यानंतर एस टी कॅटेगरीसाठी तीनशे सत्तर हा सेफ स्कोर राहील. व्हीजे कॅटेगरीसाठी पाचशे पस्तीस, एन टी वनसाठी पाचशे बावीस, एन टी टू साठी पाचशे सत्तर, एन टी थ्री साठी पाचशे पंच्याऐंशी, N OBC oblique SBC साठी पाचशे ब्याऐंशी आणि ईडब्ल्यू साठी पाचशे एकोणनव्वद हा सेफ स्कोर आहे दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगसाठी मुलांसाठी, मुलांचा दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगच्या मुलांसाठी हा सेफ स्कोर राहील गव्हर्नमेंट एम बी बी एस साठी. ओके, आता आपण डिस्कस करणार आहोत मुलींचा कट ऑफ, वुमनचा कट ऑफ आता डिस्कस करणार आहोत काय होता काय नाही, थोडासा फरक आहे, जास्त नाहीये, डिस्कस करू. ओके, सो गाईज मुलींचा कट ऑफ डिस्कस करणार आहोत आपण. दोन हजार बावीस साठी पहिल्या राऊंडचा मुलींचा कट ऑफ, हा मुलींचा कट ऑफ आहे पाचशे छप्पन. त्यानंतर ओपनचा पाचशे छप्पन कट ऑफ गेलेला आहे. एस टीचा चारशे सत्तर, एस टी एस टी कॅटेगरीसाठी तीनशे बावीस, व्हीजे कॅटेगरीसाठी चारशे सत्त्याण्णव, एन टी वन साठी चारशे पंच्याऐंशी, एन टी टू साठी पाचशे अठ्ठेचाळीस, एन टी थ्री साठी पाचशे अठ्ठावन्न, ओबीसी ऑब्लिक एसबीसी साठी पाचशे एकोणसाठ, ईडब्ल्यू साठी पाचशे एकसष्ट. हा पहिल्या राऊंडचा कट ऑफ आहे दोन हजार बावीसचा मुलींचा. आता दोन हजार तेवीसचा कट ऑफ पाहू मुलींचा किती आहे पहिल्या राऊंडचा, पाचशे सत्याऐंशी. या ठिकाणी या ठिकाणी देखील डिफरन्स पहा तुम्ही, पाचशे सत्याऐंशी. त्यानंतर चारशे चौऱ्याण्णव एस सी कॅटेगरीसाठी, एस टी कॅटेगरीसाठी तीनशे एकसष्ट, व्हीजे कॅटेगरीसाठी पाचशे एकतीस, एन टी वन कॅटेगरीसाठी पाचशे आठ, एन टी टू कॅटेगरीसाठी पाचशे चौसष्ट, एन टी थ्री कॅटेगरीसाठी पाचशे शहात्तर, पुन्हा त्यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी साठी पाचशे ब्याऐंशी आणि ईडब्ल्यू साठी पाचशे पंच्याऐंशी. हा वुमन्सचा सेकंड फर्स्ट राऊंडचा कट ऑफ आहे दोन हजार तेवीसचा. त्यानंतर आपण दोन हजार बावीसचा कट ऑफ पाहू सेकंड राऊंडचा मुलींचा. ओपनसाठी पाचशे साठ, एस सी कॅटेगरीसाठी चारशे एकोणसाठ, एस टी कॅटेगरीसाठी तीनशे तेरा, व्हीजे कॅटेगरीसाठी पाचशे चार, एन टी वन कॅटेगरीसाठी चारशे त्र्याऐंशी, एन टी टू कॅटेगरीसाठी गेलेला आहे पाचशे अठ्ठावन्न, एन टी थ्री साठी पाचशे त्रेपन्न, ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे सत्तावन्न आणि ईडब्ल्यू साठी गेलेला आहे पाचशे अठ्ठावन्न. हा दोन हजार बावीसचा कट ऑफ आहे मुलींचा सेकंड राऊंडचा. आता दोन हजार तेवीसचा कट ऑफ पाहू आपण सेकंड राऊंडचा मुलींचा. पाचशे पंच्याऐंशी ओपन साठी गेलेला आहे, चारशे अठ्ठ्याऐंशी S C category, S T कॅटेगरीसाठी तीनशे अठ्ठावन्न, व्हीजे कॅटेगरीसाठी पाचशे सत्तावन्न, एन टी वन साठी पाचशे चार, एन टी टू साठी पाचशे एक्क्याऐंशी, एन टी थ्री साठी पाचशे पंच्याहत्तर, पुन्हा ओबीसी ऑब्लिक एसबीसी साठी पाचशे एक्क्याऐंशी आणि ईडब्ल्यू साठी पाचशे त्र्याऐंशी. हा सेकंड राऊंडचा कट ऑफ गेलेला आहे मुलींचा दोन हजार तेवीसच्या बॅचचा, म्हणजेच लास्ट इयरचा. ओके, त्यानंतर आपण मॉपअप राऊंडचा कट ऑफ पाहू मुलींचा दोन हजार बावीसचा. अगोदर मॉपअप राऊंडचा कट ऑफ पाहू. पाचशे एकोणसाठ ओपनसाठी, एस सी साठी चारशे शेहेचाळीस, एस टी दोनशे नव्वद, V J N T one, N T two, N T three साठी सीट नाही आहेत, अगोदरच क्लिअर करतो, जास्त नसतात, शेवटच्या राऊंडपर्यंत शिल्लक राहत नसतात. त्यानंतर ओबीसी आणि ईडब्ल्यू साठी पण सेम तोच स्कोर होता दोन हजार बावीस साठी. ओके, आता आपण डिस्कस करणार आहोत दोन हजार तेवीसचा कट ऑफ काय होता मुलींचा थर्ड राऊंडसाठी बरं का. थर्ड राऊंडसाठी ओपनसाठी पाचशे त्र्याऐंशी, पुन्हा एस सी चारशे चौऱ्याऐंशी, एस टी तीनशे एक्कावन्न, व्ही जे ती पाचशे सव्वीस, एन टी वन पाचशे एक, एन टी टू पाचशे बासष्ट, एन टी थ्री पाचशे शहात्तर, ओपन ऑब्लिक एस बी सी पाचशे ऐंशी आणि ईडब्ल्यू एस पाचशे त्र्याऐंशी. हा थर्ड राऊंडचा कट ऑफ आहे मुलींचा दोन हजार तेवीसचा शेवटच्या राऊंडचा, म्हणजेच लास्ट इयरचा. ओके, त्यानंतर आता आपण डिस्कस करू सेफ स्कोर काय आहे मुलींचा दोन हजार चोवीस साठी. ज्या विद्यार्थ्यांना याच्यापेक्षा जास्त असतील किंवा एवढे असतील ते विद्यार्थी दोन हजार चोवीसच्या गव्हर्नमेंट कॉलेजला शंभर टक्के लागतील, शंभर टक्के. आताच क्लिअर करतो, कट ऑफ जरी वाढला तरी. ओके, मी सेफ स्कोर डिस्कस करत आहे तुमच्यासोबत. दोन हजार चोवीसचा मुलींसाठी सेफ स्कोर काय आहे? ओपनसाठी पाचशे ब्याण्णव, एस सी साठी चारशे अठ्ठ्याण्णव, एस टी साठी तीनशे बहात्तर, पुन्हा विजे साठी पाचशे चाळीस, एन टी वन साठी पाचशे वीस, एन टी टू साठी पाचशे बहात्तर, एन टी थ्री साठी पाचशे त्र्याऐंशी, ओबीसी ऑब्लिक एसबीसी साठी पाचशे शहाऐंशी आणि ईडब्ल्यू साठी पाचशे ब्याण्णव. हा सेफ स्कोर असेल दोन हजार चोवीसच्या गव्हर्नमेंट कॉलेजसाठी, ओनली वुमनसाठी. ओके, मुलींचा कट ऑफ लक्षात. आता आपण थोडक्यात स्पेशल रिझर्वेशनचा डिस्कस करू. फुल व्हिडिओ तुम्हाला मी नंतर शेअर करेलच स्पेशल रिझर्वेशनसाठी, जस्ट माहिती असावं म्हणून तुम्हाला शेअर करतो, कारण की गव्हर्नमेंटमध्येच येतं स्पेशल रिझर्वेशन. ओके काही स्पेशल रिझर्वेशनसाठी टोटल एकतीस कॉलेज आहेत. आता सांगतो, नवीन कॉलेज येणार आहेत म्हणून त्यामुळे कट ऑफ खाली येत नाही, आत्ताच क्लिअर करतो तुम्हाला. असं समजू नका नवीन कॉलेज येणार आहेत, कारण की विद्यार्थी वाढलेले आहेत आणि दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगला जास्त विद्यार्थी पार्टिसिपेट करतील, त्यामुळे अगोदरच डिसिजन घ्या तुम्हाला काय करायचं आहे. ओके, सो गाईज, पहिल्यांदा डिफेन्स वनचा कट ऑफ पाहू आपण. डिफेन्स वनचा कट ऑफ मुली असेल पाचशे चाळीस, मुलांचा सेफ स्कोर असेल पाचशे चाळीस. तीस जागा आहेत बरं का, ओनली तीस जागा आहेत.
त्यानंतर वुमनचा कट ऑफ आहे सेफ स्कोर, वुमनसाठी सेफ स्कोर आहे पाचशे बेचाळीस. किती? पाचशे बेचाळीस वुमनचा. डिफेन्स वन पाच डिफेन्स वनच्या मुलींचा सेफ स्कोर आहे पाचशे बेचाळीस. टोटल सत्तावीस जागा आहेत, टोटल सत्तावीस जागा आहेत. ओके, लक्षात, हा सेफ स्कोर आहे. ओके, त्यानंतर डिफेन्स टू चा कट ऑफ पहा. जनरलचा मुलांचा कट ऑफ पाचशे तेहतीस, पाचशे तेहतीस. सीट्स किती आहेत? वीस. डिफेन्स टू साठी मुलांच्या सीट्स किती आहेत? पाचशे सॉरी वीस सीट्स आहेत आणि पाचशे तेहतीस सेफ स्कोर आहे. ओके, डिफेन्स टू च्या मुलींचा कट ऑफ सेफ स्कोर काय आहे? पाचशे पंचेचाळीस आणि जागा किती आहेत? ओनली सात, सातच जागा आहेत डिफेन्स टू च्या मुलींसाठी. ओके, डिफेन्स थ्री चा कट ऑफ पाहू आपण. जनरल म्हणजे मुलांचा कट ऑफ सेफ स्कोर असेल पाचशे पंचावन्न गव्हर्नमेंटसाठी, पाचशे पंचावन्न गव्हर्नमेंटसाठी सेफ स्कोर असेल. टोटल अठरा सीट्स आहेत जनरलसाठी डिफेन्स थ्री मध्ये आणि मुलींसाठी नऊ सीट्स आहेत आणि सेफ स्कोर आहे पाचशे चाळीस मुलींचा. आलं लक्षात? डिफेन्स म्हणजे स्पेशल रिझर्वेशनचा देखील कट ऑफ तुमच्याशी शेअर केलेला आहे. आलं लक्षात? पाचशे चाळीस, पाचशे बेचाळीस डिफेन्स वन जनरल आणि डिफेन्स टू वुमन. डिफेन्स टू चा कट ऑफ पाचशे तेहतीस, पाचशे पंचेचाळीस आहे, पाचशे पंचावन्न डिफेन्स थ्री वुमन आणि पाचशे चाळीस वुमनचा म्हणजे जनरलचा पाचशे पंचावन्न हा कट ऑफ आहे. कट ऑफची पीडीएफ मी तुम्हाला आपल्या खालच्या नंबरवरती मी शेअर करेल किंवा व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. Latest cut off, latest update तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट भेटतील. पंधरा तारखेपर्यंत कोणालाही कुठेही काउन्सिलिंगला ऍडमिशन घेण्याची गरज नाहीये. रिझल्ट लागल्यानंतर तुम्ही डिस्कस करू शकता. ओके, नेक्स्ट व्हिडिओ असेल आपला प्रायव्हेटचा, सेम असाच प्रायव्हेटचा देखील असाच काढलेला आहे सेफ स्कोर, तो आपला नेक्स्ट व्हिडिओ असेल प्रायव्हेटसाठीचा. काय अडचण वगैरे असेल तुम्ही मला मेसेज किंवा कॉल करू शकता. Bye guys.